देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय सांगली जिल्ह्यातल्या यमाजी पाटलाची वाडी या गावात आलाय. या गावातील शेतकरी सुनील नांगरे हे विहिरीवरचा पंप बंद करत असताना त्यांचा तोल गेला आणि ते पंच्याण्णव फूट खोल विहिरीमध्ये पडले. विहिरीमध्ये केवळ दोन फूट पाणी होतं, त्यामुळे इतक्या खोल विहिरीत पडून सुद्धा ते आश्चर्यकारकरित्या बचावलेत.
काय काय नाही असं.
आसपासच्या गावकऱ्यांना ही गोष्ट कळताच सुनील नांगरेंना वाचवण्याचे प्रयत्न सुरू झाले. सर्वात सुरुवातीला एक कॉट दोरीला बांधली गेली आणि पोकलेनच्या साहाय्यानं त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला, पण हा प्रयत्न अयशस्वी ठरला. यानंतर क्रेन मागवून या शेतकऱ्याला बाहेर काढण्यात आलं. तब्बल चार तासांनंतर आटपाडी पोलीस आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि यमाजी पाटील वाडीतली ही घटना अनेकांच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गावकरी आणि पोलिसांनी या शेतकऱ्याला वाचवलेलं आहे. पंच्याण्णव फूट खोल विहिरीमध्ये ते पडलेले होते. या विहिरीमध्ये केवळ दोन फूट पाणी शिल्लक होतं. त्यांना इजा होण्याची दाट शक्यता होती. जशी गावकऱ्यांना याची माहिती मिळाली, गावकऱ्यांनी विविध प्रयत्नांतून त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. सुरुवातीला कॉट बांधून दोरीच्या साहाय्यानं त्यांना बाहेर काढता येईल का याची चाचपणी करण्यात आली, पण तो प्रयत्न अयशस्वी ठरला. मग क्रेन मागवण्यात आली आणि क्रेनच्या माध्यमातून या शेतकऱ्याला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलंय. आणि या बातमीसोबत नमस्कार महाराष्ट्रमध्ये छोटासा